थंडीच्या दिवसांमध्ये गाजराचं सीझन असतं, तर मस्त लालसर गाजर बाजारात मिळतात. घरोघरी गाजर हलवा बनणार नाही असे होतच नाही, पण आज अगदी कमी वेळेत मावा, खवा, मिल्क पावडर काही न वापरता अगदी पारंपरिक पद्धतीचा हा हलवा आज बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, प्रभास किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी या ठिकाणी अर्धा किलो गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. जर गरज नसेल तर याची सालं काढू नका, कारण त्यात पौष्टिक गुणधर्म निघून जातील. तर आता आपण जाड किंवा बारीक किसून घेऊयात. आता इथे या ठिकाणी सर्व गाजरांना किसून घेतलेलं आहे आणि इथे आपला गाजरांचा किस असा व्यवस्थित असा मस्त तयार झालेला आहे. आता आपण लगेचच याचा हलवा बनवून घेऊयात. तर हलवा बनवण्यासाठी इथे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये आता आपण दोन चमचे तूप घालूयात. आता हे तूप आपण छान असं वितळलं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे सुकामेवा. तर या ठिकाणी काजू बदामाचे तुकडे मी इथे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही सुकामेवा इथे घेऊ शकता. आता हा जो सुकामेवा आहे तो थोडा वेळ आपण यावरती परतून घेऊयात. अगदी डार्क करायचा नाही, सुकामेवा छान परतून झालाय. तर आता लगेचच गाजराचा यामध्ये किस घालून घेऊयात. आता व्यवस्थित सर्व किस आपण हाताने असं व्यवस्थित यामध्ये घालूयात. आता हा जो किस आपण यामध्ये घातलाय तो छान असा तुपावर आपण इथे परतून घेणार आहोत. तर इथे मी दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित असा मध्यम गॅसवरती छान असा परतून घेतलाय. थोडासा रंग बदलला आहे, तर आता इथे आपण झाकण ठेवलंय म्हणजे तुपात तो छान शिजला जातो. आता इथे दोन ते तीन मिनिटांनंतर मी लगेचच झाकण काढून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता पुन्हा एकदा आपण व्यवस्थित असं परतून घेऊयात. आज आपण दूध, खवा किंवा मिल्क पावडर न घालताच आज हा गाजराचा हलवा आज आपण बनवतोय. तर या ठिकाणी इथे मी यामध्ये अर्धी वाटी भरून साईसकट थोडंसं दूध घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण यामध्ये घालूयात. अगदी घट्टसर साई आहे. दोन ते तीन मिनटं छान असं आपण परतून घेऊयात, म्हणजे सर्व हे व्यवस्थित असं एकजीव होईल. आता यामध्ये लगेचच आपल्याला गोडानुसार साखर घालायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता अर्धी वाटी साखरेचं प्रमाण मी इथे घेतलेलं आहे. तुम्हाला जर हलव्यामध्ये साखरेचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही इथे वाढवू शकता. साखर घालून झाली आहे. पुन्हा एकदा आपण हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित असं परतून घेऊयात, म्हणजे साखर छान अशी यामध्ये वितळली जाईल. व्यवस्थित असा मस्त याला रंगसुद्धा आलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला स्वादासाठी पाव चमचा वेलची पूड घालायची आहे. आता पुन्हा एकदा आपण हे जे आहे ते छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
हा गाजर हलवा अगदी कमी वेळेतच तयार होतो, तर नक्की तुम्ही आवर्जून बनवून बघा. तर पुन्हा एकदा आपण झाकण ठेवूयात आणि आता जो हा हलवा आहे तो आपण आटवून घेऊयात. तर इथे मी गॅस मध्यम आचेवरती केलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. सात ते आठ मिनटं इथे झालेली आहेत. मी झाकण काढून घेते. बघा मस्त दाणेदार गाजर हलवा तयार झालेला आहे. या ठिकाणी आता आपण गॅस बंद करून घेऊयात. थोडासा परतून घेऊयात म्हणजे तो खालती लागला जाणार नाही. जसा बाजारात हलवा मिळतो अगदी तसाच हलवा बनवून तयार झालेला आहे. गरमागरम किंवा थंड करून तुम्ही सर्व करू शकता. तर आजची हलव्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशा झटपट नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Prabhas Kitchen या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा अशाच गोड आणि छान रेसिपीसोबत आपण भेटणार आहोत. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे धन्यवाद.